मंडळी नमस्कार, DK khare Official या चॅनलवर सगळ्यांना स्वागत छे. आज आपण खानदेशमा ज्या रूढी परंपरा प्रथा असे त्यासनाबद्दल माहिती घेणार आहे. त्याचपैकी एक प्रथा म्हणजे भालदेव. तर भालदेव खानदेशमा किंवा अकस्मात परिसरात कशा साजरा करतस? तर पोळा आणि जे आमोशा रास, पोळा सण नंतर फिटोरी आमोशा, तर त्या आमोशानंतर भालदेव प्रत्येक घरात बसायला जास. काहीच ना 5 दिवस रास, काहीच ना 7 दिवस रास, प्रत्येक ना कुटप्रमाणे वेगवेगळा भालदेव रास. आणि हा भालदेव एक प्रकारे गाई म्हशीसना देव शे, जो कृष्ण भगवानना काळपशी याने परंपरा आपल्याकडे चालती राहिनी. तर त्याने माहिती आपण पुढे घेणार शत. आणि हा भालदेव कसा साजरा करतस ते आपण आता प्रत्यक्ष पाहू.
मंडळी, सातवा दिवस बालदेवनी पूजा केली जास. एक बालदेव घरना बाहेर बसाडला जास आणि दुसरा जो रास तो घरमा बसाडतस. आते जो आपण पाही राहनो तो घरना बाहेर बसाडेल बालदेव शे आणि आता आपण घरमार जो बालदेव बसाडेल शे तो पाहणार शेत. आता आपण जो पाही राहनो तो घरमार बसाडेल बालदेव शे.
तर मंडळी, अहो घरातला बालदेव शे.
आणि तो आपण पाया तो बाहेर ना बालदेव होता.
हा, अवघडात ना.
हा, इथे काय काय शे अण्णा?
आणि भीतीच प्रति शे. बाहेरनं जी पद्धत शे तीच इथं ही प्रथा आहे.
झेंडूना फुलं, ते आवळीना, हे मोळ काय शे?
हा. आवळीना फुलं, मोळ.
हा.
आणि हे नैवेद्य, गाई म्हशी हे सर्व असतं.
अहो भालदेव जोशी तर शिनपाटीसमा कीर्तनना कार्यक्रम होता. कैलासवासी येडू महाराज आंबळेरकर त्या बाबा वडील राहे. मग तठे कैला महाराज ना त्यासना घर बाबा काकाना घर दही दूध भरपूर होतं. महाराज दही दूध काय वाढ नाही. मग म्हणे दही दूध का देतत नाही? म्हणे आमना घर कधी बालदेव बसेलची म्हणे. मग अहो बालदेव सापडावनाच पडी आपले. मग आम्ही त्या बालदेवबद्दल कीर्तन संपणं मग उत्तम बाबांना मळात गेलो. उत्तम बाबांना मळात गेल्यानंतर तिथे ते ग्रंथ काढा हरिविजय. हरिविजय ग्रंथ मग असे सापडणं ती ज्यावेळेस गवळी लोकसनं दही दूध मथुरा जाय, ते मथुरा हाऊ कंसनी राजधानी, तर कंसना सैनिक एकदम दष्टपुष्ट वयल होतात. ते मग त्यासनी कमी कशी काय करा ना, मग भगवंतांनी त्यामा थोडासा विचार कया आणि मग हो बालदेव तयार कया. बालदेव केल्यानंतर 7 दिवस दही दूध कोणा घर जाऊ देवान नाही, कोणी बाहेरला माणूस दही दूध देवान नाही, अशा त्या हरिविजयमा सापडणं. तर त्या दिवसपासून ते आजपर्यंत जी भालदेवनी रूढी शी ती भालदेवनी रूढी आज बी चालू शी आणि चालणार, इथून पुढे चालणार अशी ती आई एक वंश परंपराच होईल.
हे वंश परंपरा शे.
आपल्या भागातली ती एक प्रथा शे.
प्रथाच पडी गेली. आणि त्या दिवसपासून अहो बालदेव पुंजा लागात 7 दिवस दही दूध कोणा घर जाऊ देवान नाही, कुठला वान बाहेर जाऊ देवान नाही घरातला.
अन्नधान्य, दही दूध.
अन्नधान्य देता येस, कोरडं धान्य देता येस, पण दही दूध देता येत नाही. आणि सातवा दिवसले मग आई मोळ तयार करी एक घरात ठेवतस आणि एक बाहेर ठेवतस.
घरातला जो शे तो नदीला वावाना पडस आणि बाहेरला उकडावर टाकना पडस. माव गाई म्हैसना शेण पैशी बनस, चारी मी अशी रंगण करतस, मोळ आवळीना फुलं या ठेवना पडतस त्यावर. मग हाऊ भालदेवनी पूजा सातवा दिवस लिवस. मग सातवा दिवस नंतर आपल्या घरातलं जे शिजेल अन्न शे ते बाहेरल्या व्यक्तीला खावायला देणं आणि आणि त्यांना वान वाटणा पडस.
सात घर वाटप करणं
दान देणं पडस ते.
नाही, ते दही दूध घी किंवा भात घी सण घरे घर वाट सात घर वाटणा पडतं.
आणि जे बाहेरला जो भालदेव बसाडतस तिथे काय काय वापरतस?
तर ते शेणना बरी चौकोन एक तयार करतस आणि तिथे मोळ ठेवतस. मोळ ठेवल्यानंतर आवळीना फुलं ठेवतस. नंतर आणखी ज्या फुलं मिळतील त्या ठेवतस. मग तो बालदेवले नैवेद्य दही दूध नाच नैवेद्य लागस, नसना दही दूध ते मग भात तूप भात ना लागस.
भालदेव शेणना तयार करतस का?
शेणना शेणना.
आणि मजार?
मजार बी शेणनाच रास, त्याले बी तेच जशा बाहेरली पूजा वस तशी. मजारला जो शेका तो नदीमा जास आणि बाहेरला जो शेका तो उकरडावर टाकना पडस.
बरं बरं.
अशी ही बालदेवनी कथा अशी.
प्रथा अशी.
प्रथा. मग ते जवळजवळ त्या काळापासून ती आज ती प्रथा चाली राहिनी.
काही लोक 5 दिवस ना करतस, काही 7 दिवस ना करतस.
ज्यांच्या रूढीप्रमाणे शी काही कुठंच माशे का 5 दिवस ना
काही भालदेव शकत, काही भाद्या भालदेव शकत.
ते भादी बालदेव जशी ती भादी पाटलेच त्या दिवा तयार करीन खायत पहिला लोक. आता ती पद्धत जवळजवळ मुडीच गई. ते सूर्य उदयना आताच तो नैवेद्य खाना पडे.
त्याला काय म्हणतस?
भादी बालदेव.
भादी भालदेव.
आणि तो 5 दिवस ना रास आणि अहो बालदेव 7 दिवस ना रास. अशी कथा अशी ती.
मंडळी, आत्तापर्यंत आपण जी माहिती घेतली तर त्या माहितीप्रमाणे बाहेर जो भालदेव ठेवेल छे तर त्या बालदेवजवळ कशा कशाना प्रतिकृती बनाडेल छे ते आपण थोडक्यात पाहू आती. मंडळी, तुमले जे दाखाय ना तर इथे झेंडूना फुलं, आवळीना फुलं, मोहळना फुलं शत. त्यानंतर शेन्या गाई म्हशी बनाडेल छत, शेणना भालदेव बनाडेल छे, शेणना द्वारपाल बनाडेल छत. त्यानंतर शेणना दिवा छत, त्यामा नैवेद्य ठेवेल छे तूप भातना. आणि ज्या पांढरा पांढरा खडा शत तर त्या गवळीसना प्रतीक शत. पूर्वी ज्या गवळी होतात त्यासना प्रतीक शत त्या. मंडळी, तुमना भागात भालदेव कशा साजरा करतस ते पण कमेंट करीसन सांगा, जेणेकरून अधिक माहिती मिळेल आपुले. आता आपण मजार जाऊ, मधला बी भालदेव पाहिजे. चला मंडळी, बाहेर जशा भालदेव रास तशाच मजार बी भालदेव रास. मधला भालदेव नदीले वावांना पडस म्हणे. आता तात्यान त्यासनी आपली माहिती सांगी आणि बाहेरला भालदेव उकडावर टाकना पडस. तर अशा बालदेवनी प्रथा अशी. तुमले व्हिडिओ कशा वाटणार हे कमेंट करीसन सांगा आणि तुमना भागात कशा भालदेव साजरा करतात हे पण सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी DK खरे ऑफिशियल या चॅनलले सबस्क्राईब करी ठेवा. धन्यवाद.